प्रत्येकाच्या आयुष्यात श्रीमंती, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्य महत्त्वाची भूमिका बजावतं. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात सुखसमाधान अनुभवण्याची इच्छा असते, पण कधीकधी अनेक प्रयत्न करूनही अपेक्षित यश मिळत नाही. जर तुम्हालाही आर्थिक समस्या, कर्ज किंवा प्रगतीच्या वाटेत अडथळे जाणवत असतील तर अशा वेळी काही प्रभावी उपाय फायदेशीर ठरू शकतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं आणि आपल्या जीवनाचं प्रवेशद्वार आहे. दरवाजाजवळ नेहमी स्वच्छता ठेवावी आणि रोज तुळशीच्या पानांनी पाणी शिंपडावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि धनलाभाच्या संधी निर्माण होतात. तसेच मुख्य दरवाजावर स्वस्तिक, ओम किंवा श्री गणेशाची प्रतिमा लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. हे शुभ चिन्ह कुंकवाने काढल्यास देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असं म्हणतात. दक्षिण पूर्व दिशा ही अग्नीची दिशा आहे आणि ती आर्थिक प्रगतीसाठी उपयुक्त दिशा मानली जाते. या ठिकाणी देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा आणि दररोज त्यापुढे दीप प्रज्वलित करावा. चांदी ही धनलाभासाठी शुभ मानली जाते. चांदीच्या छोट्या भांड्यात पाणी भरून ते घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात ठेवलं तर धनाचा प्रवाह वाढतो आणि घरात आर्थिक स्थैर्य येतं असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. पितृदोषामुळे अनेकदा आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. पितरांसाठी तर्पण किंवा श्राद्ध पक्षात विशेष पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करावी. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करावे, कारण कमळ हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि देवी लक्ष्मी समोर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद प्रसिद ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा आणि आरती करून देवी लक्ष्मीला वंदन करावे. मनोभावे प्रार्थना केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात धनधान्य व समृद्धी येते असं म्हणतात. आपल्या संस्कृतीत धान्य दान करणे ही एक महत्त्वाची परंपरा आहे, ज्यामुळे गरजू लोकांना मदत होते आणि त्याबरोबरच देवी लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्याला लाभते असं पूर्वज म्हणतात. मिळेल त्या क्षमतेनुसार गरजूंना धान्यदान करावे, जसं की तांदूळ, गहू, डाळी किंवा इतर खाद्यपदार्थ. हे दान करताना मनापासून प्रार्थना करावी की या धान्याचा उपयोग गरजूंच्या भुकेसाठी व्हावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात समृद्धी आणि शांती नांदते. घराच्या उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे झाड ठेवावे. दररोज तुळशीला पाणी घालून दिवा लावावा. घराचा दक्षिण पूर्व कोपरा आर्थिक स्थैर्याचा स्रोत आहे.
या दिशेत दररोज दिवा लावावा आणि सुगंधी अगरबत्ती वापरावी. दक्षिणेकडे तोंड करून अजिबात जेवण करू नये, यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. शनिवारी काळ्या वस्त्रामध्ये उडीद डाळ आणि लोखंड गरजू लोकांना दान करावे. हा उपाय कर्जमुक्ती होण्यास फायद्याचा ठरतो. दररोज अकरा वेळा ओम श्रीम ह्रीम क्लीम कुबेराय नमः या मंत्राचा जप करावा. घरातील पाण्याची किंवा गॅसची गळती आर्थिक नुकसानीचे संकेत देते. तुमच्याही घरात असं होत असेल तर त्वरित त्याची दुरुस्ती करून घ्यावी. तसेच घरातील तिजोरी नेहमी उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. ती स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवावी. यामुळे आपल्याला कधीच पैशांची अडचण येत नाही. सात मुखी रुद्राक्ष घालावा किंवा तो तिजोरीत ठेवावा. यामुळे आर्थिक प्रगती होते असं म्हणतात. मुख्य दरवाजावर घोड्याच्या नाल्याचं शुभ चिन्ह लावावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात येते. दर मंगळवारी हनुमानाची पूजा आणि उपवास केल्याने संकट दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. दररोज दिवसातून एकदा तरी घरात लवंग आणि कापराने आरती करावी. यामुळे धनप्राप्ती होते असं सांगितलं जातं. तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात श्रीमंतीचे दरवाजे उघडायचे असतील तर या उपायांमधले शक्य तेवढे उपाय करून बघा. यामुळे नक्कीच समृद्धी, आनंद आणि शांती मिळेल. यानंतर तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशीच उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.